नमस्कार मंडळी, मी कोकणचा कोळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण आलो ती म्हणजे आपली किनाऱ्यावर लावलेली जाळं बघायला. तर बघू आपल्याला त्याच बोईट मावरा किती मिळते. आताच ओटीचा पाणी पूर्ण खाली गेलाय, तर बघू जालान काय मावरा भेटते. नक्कीच आपल्याला बोईट भेटण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण की कालच्या दिवस जेव्हा आपण आलेलो तेव्हा आपल्याला भरपूर बोईट मावरा भेटला. आज जरा लाटा झालेत त्याच्यामुळे जरा कमी भेटेल, पण बघू आज किती भेटते. आत्ताच आपण भरतीच्या टायमात आपली जाळं टाकायला सुरुवात केली. डायरेक्ट पाण्यात उतरून आप्पा जाळं घेऊन गेले त्या साईडला. एक साईड आपण किनाऱ्याला घेऊन बसलोय, तर भरतीचं पाणी पूर्ण वरती जाईल आणि जेव्हा ओटीचं पाणी परत खाली येईल तेव्हा आपण आपलं जाल बघायला येऊ, त्यात आपल्याला काय मावरा भेटते. एकदम थंडी पण जाम आहे आज, तरी पण आप्पा पाण्यात उतरले. फायनली आपला शेवटचा जाल पण बहुतेक टाकून झालाय. बघू शकता अजून लाटा येतात. जेव्हा भरतीचं पाणी वरती जाईल तेव्हा पूर्ण शांत होईल आणि तेव्हाच मच्छी लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. पूर्ण उजेडलाय आता आणि धुका पण जाम आहे आज. जवळजवळ पाच ते सहा जाला लावली ना आपण. नंतर आता वाजलेत ते म्हणजे सव्वा सात आणि डायरेक्ट येऊ ते म्हणजे अकरा वाजता पाणी खाली गेल्यावर, तेव्हाच समजेल आपल्याला काय मावरा भेटते. आता जाला लावून जाईल आणि अचानक धुका बघू शकता किती आलाय, जाम धुका आलाय अचानक. आताच पाणी भरते. आताच ओटीचा पाणी पूर्ण खाली गेलाय आणि बघतो जालान काय लागलाय काय. आज लाटा पण जरा येतात कारण की वारा पण आहे आज जरा. पूर्ण पाणी खाली गेल्यावर बघू काय मावरा भेटलाय. पूर्ण त्या टोकापर्यंत जाला आहेत आपली. एकदम किनाऱ्यावर काठीला जाला बांधली. आप्पा बोलतान का एका जवळच दोन दिसतान. म्हणजे का एका जवळच दोन बोट आहेत, एकदम मस्त मोठ्या साईजचे आहेत, भारी मावरा. अजून पुढे बघू का आहे काय. एका जवळच दोन आहेत, एकदम मस्त आहे साईज पण यांची. एकदम सुक्यावर आहे दोन, ते काढून घेऊ नाही ते कुत्रे येतील लगेच खायला आपले बोयटा. एकदम अंड्याचे आहेत.
आत्ताच पाणी खालती गेलाय म्हणून अजून जिवंत आहेत ती. अजून जवळजवळ आपण पाच ते सहा जाळं लावली. बघू आपल्याला काय भेटते त्याच्यानं अजून. कालच्या दिवस आपल्याला भरपूर भेटले होते म्हणून आज जाला जास्त लावलेत, पण आज जास्त आपल्याला दिसत नाही बोयटा. सावकाश काढायला लागतं, नाही ते पोटांचा त्याचे अंडा आहे ते लगेच बाहेर येते सगळा. बघवा, हे का एकदम अंड्याची असं विषय दाबला का लगेच अंडा बाहेर येते. जाला जवळ आलोय, या साईडला एक दिसते. हे का या साईडला एक आहे, अजून जिवंतच आहे. हे का अजून या साईडला एका जवळच दोन आहेत, एका जवळ एक आणि त्या साईडला एक. जरासं थांबव आणि काढून घेऊ. आताच पाणी ओटीचा पूर्ण खाली चाललाय. जसा जसा पाणी खाली जाईल तसा तसा मावरा बघू आपल्या जालाना काय लागलाय. हे आपला दुसरा जाल देखताना आप्पा, आणि ते का त्या साईडला एका जवळच दोन आहेत. अजून पाणी खाली गेलाय नाही. ते का एका जवळच दोन दिसतात. ते पटापट काढून घेऊ. आणि ते का त्या जालान वरतीच तीन होते, अजून जिवंत आहेत. आणि ते का सगळ्या ह्याच्यात अंड्याचे आहेत, गाबुलीचे. त्या साईडला दोन आहेत. अजून जित्ती आहे नी, अजून जिवंतच आहेत त्याच्यात पण. आता डायरेक्ट जाला काढतो आपण आपली, कारण की ओटीचा पाणी पूर्ण खाली गेलाय. हे का या साईडला एक दिसते, एकदम मोठ्या साईज मध्ये आहे. म्हणजे ते का पुढं पण दिसतात. या साईडला एक आहे अजून, ते का पुढं एक आहे अजून. डायरेक्ट जाल काढून आणतो, नंतर दाखवतो आपल्याला नक्की याच्यात किती मावरा भेटलाय. हा हा ती घेऊन आलोय. अरे ते कशी बोयटा टांगली, एकदम मस्त लागली ना आज. पूर्ण भिजलो झाला नाही आणि येते का बोईट मावरा कसला लागलाय. साईडला मावरा काढायला सुरुवात केली, मस्त लागला. अजून आपली तीन चार जाला बघायचे आहेत, त्याच्यात अजून मावरा भेटायचे चान्सेस आहेत. साईज पण मस्त आहे. आणि ते का दुसऱ्या मावऱ्याने डोले खाले. पटापट काढून घेऊ, नंतर दाखवतो काय आहे मावरा. पण आपल्या दुसऱ्या जालाजवळ आलोय, इथला पण पाणी पूर्ण खाली गेलाय, बघू शकता. बघू याच्यान का दिसते काय.
त्या साईडला एक दिसते, ते पण जाल पटापट काढून घेऊ, याच्यात कचरा दिसते जरासा. जाल काढल्यावर दाखवते ह्याच्यात काय आहे मावरा. दुसरा जाल पण घेऊन आलोय वरती. आणि हे देखा बोईट, ह्याच्यात जरा कमी आहे तरी पण आहेत बऱ्यापैकी, दहा बारा आहेत. त्या साईडला आहेत दोन तीन, या साईडला चार पाच, त्या साईडला चार पाच. पटापट काढून घेऊ आणि एकदाच नंतर दाखवतो सगळं आपल्याला किती मावरा भेटते. तिसऱ्या जालाजवळ पोहोचलोय आपण आणि वारा पण जाम झालाय, त्याच्यामुळे जाला पूर्ण गुतावली आता. त्या साईडला एक दिसते, या साईडला एक आहे. पटापट जाला काढून घेऊ, नाही तर वाऱ्या वाऱ्यामुळे जाम त्रास होईल आपल्याला जाल घेताना. ह्या जालात आपल्याला जास्त नाही भेटलाय, सहा ते सातच बोट भेटली, पण साईज जाम भारी आहे याच्याची. पटापट काढून घेऊ ह्यांना पण आणि एकदा दाखवतो की ते. आपण शेवटच्या जाला जाऊन आलोय आणि हे देखा या साईडला दिसतात होय, एकदम कवटाचे आहेत. आणि हे देखा किनाऱ्याला काय आपल्याला सरगा, एकदम सुक्यावर सरगा. पटापट काढून घेऊ आणि नंतर दाखवतो एकदा. मावरा घेऊन चाललोय ते घरा. बघू शकता आपला एक बालदी भरली पूर्ण. डायरेक्ट नंतर ओतून दाखवतो किती मावरा आहे ते. बऱ्यापैकी भेटलाय, एकदम साईज मस्त आहे. फायनली घरा आलोय आणि आपला बोर्ड देखा आजचा असला एकदम सगळा मोठा मोठा आहे भादी मावरा. दोन टप झाल्या डायरेक्ट. असला आहे मोठा मोठा. पटकन धुवून घेऊ आणि डायरेक्ट बर्फान पॅक करू. साईज दे का कसली आहे, एकदम अंड्याचे आहेत सगळे. ते का पोट दाबल्यावर लगेच अंडा येते बाहेर. सगळ्यांचीच साईज मस्त आहे. ते का हे जे अंडा आहे गाबोली. तर मंडळी तुम्हाला आजची मासेमारीची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.